जय शिवराय मित्रांनो. अखेर राज्यात बांबू लागवडीला अनुदान देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्याच संदर्भातील एक महत्त्वाचा असा निर्णय 5 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे आणि याच्याच संदर्भातील सविस्तर अशी माहिती अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, एकंदरीत राज्यामध्ये अटल बांबू समृद्धी, pocra yojana अशा विविध योजनांच्या अंतर्गत बांबू लागवडीला अनुदान दिलं जातं. अटल बांबू समृद्धीच्या अंतर्गत आपण पाहिलं होतं की टिश्यू कल्चर रोप असतील किंवा इतर रोपांना असेल, अतिशय कमी प्रमाणामध्ये हे अनुदान दिलं जात होतं. परिणामी शेतकरी या योजनेकडे वळत नव्हते आणि अखेर आता अटल बांबू समृद्धी योजनेमध्ये आमूलाग्र असे बदल करण्यात आलेले असून या योजनेच्या अंतर्गत वाढीव असं अनुदान देण्यासाठी काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, एकंदरीत आपण जर पाहिलं तर अटल बांबू समृद्धी या योजनेच्या अंतर्गत टिश्यू कल्चर रोपं देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याच्यासाठी प्रति हेक्टर 1200 पर्यंत, पूर्वी या योजनेच्या अंतर्गत 600 रोपं प्रति हेक्टर दिली जात होती, याच्याऐवजी आता या योजनेच्या अंतर्गत 1200 रोपं देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे, ज्याच्यासाठी साधारणपणे शासनाच्या माध्यमातून 36 ते 50 हजार रुपयापर्यंत अनुदान दिलं जाऊ शकतं. त्या रोपासाठीची किंमत ही शेतकऱ्यांना दिली जाऊ शकते. मित्रांनो, याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर ज्याप्रमाणे फळबाग लागवड योजना असतील किंवा वृक्ष लागवड योजना असतील, याच्यामध्ये शेतकऱ्यांना नांग्या भरणं असेल किंवा खड्डे खोदणं असेल, इतर जी काही दुरुस्तीची कामं असतील, देखभालीची कामं असतील, ही सर्व कामं किंवा त्याचं कंपाऊंड असेल, अशा प्रकारे करण्यासाठी अनुदान दिलं जातं. आणि याच पार्श्वभूमीवर आपण पाहिलं होतं की यापूर्वी सुद्धा मंत्री महोदयाच्या माध्यमातून अशा प्रकारचे एस्टिमेट तयार करण्यासाठी सांगण्यात आलेले होते आणि याच पार्श्वभूमीवरती आता या योजनेच्या अंतर्गत प्रतिरोप 175 रुपये या प्रमाणामध्ये 3 वर्षामध्ये देखभालीसाठी अनुदान दिलं जाणार आहे. अर्थात प्रति हेक्टर 2,10,000 रुपयापर्यंत अनुदान या बांबूच्या लागवडीसाठी, देखरेखीसाठी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक मोठा आणि आमूलाग्र असा बदल करण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता जास्तीत जास्त शेतकरी या बांबू लागवडीकडे वळण्यासाठी मदत होणार आहे. मित्रांनो, या योजनेच्या अंतर्गत महाफॉरेस्टच्या वेबसाईटवरून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करता येतो. यापूर्वी सुद्धा आपण वेळोवेळी बांबू लागवडीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा याच्याबद्दल माहिती घेतलेली आहे. तुम्ही जर या योजनेसाठी इच्छुक असाल तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. आता याच्यासाठीच्या नवीन मार्गदर्शक सूचना, ज्याच्यामध्ये काही अटी शर्ती असतील किंवा याचे एस्टिमेट कशा प्रकारे असतील, हे सर्व लवकरच शासनाच्या माध्यमातून प्रकाशित केले जातील. याच्या संदर्भातील लवकरच एक GR निर्गमित केला जाईल आणि याच्यानंतर शेतकऱ्यांना या येत्या लागवडीपासून या अनुदानाचा लाभ देण्यासाठी सुरुवात केली जाणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला जर ऑनलाईन पद्धतीने अर्ज भरायचा असेल तर भरू शकता, अन्यथा याच्या मार्गदर्शक सूचना निर्गमित झाल्यानंतर पूर्ण अटी शर्ती आल्यानंतर सुद्धा आपण भरू शकता. याच्यासाठी राज्य शासनाच्या माध्यमातून वन विभागाच्या माध्यमातून चालवल्या जाणाऱ्या महाफॉरेस्टच्या पोर्टलवरती याचे अर्ज भरले जातात. त्या पोर्टलची लिंक आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली जाईल, ज्याच्यावरती आपण हे अर्ज भरण्याची प्रक्रिया वगैरे पाहू शकता. आणि याच्या संदर्भातील इथून पुढे जे जे काही महत्त्वाचे असे अपडेट येतील ते अपडेट सुद्धा आपण वेळोवेळी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर मित्रांनो, अशा प्रकारे अटल बांबू समृद्धी अर्थात बांबू लागवडीच्या अनुदानाच्या संदर्भातील हे एक महत्त्वाचं अपडेट होतं, ज्याची माहिती आपल्याला नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. भेटूयात नवीन माहितीसह नवीन अपडेटसह. धन्यवाद.